हॅलो, माझं नाव Sujata Sharad Shinde आहे. माझं वय 43 आहे आणि माझ्या लग्नाला आता 4 वर्ष पूर्ण झालेली आहे. आणि हे माझे मिस्टर शरद शिंदे आहे.
माझं वय 45 आहे. आमचं वय आता आमचं 4 वर्ष लग्न झालेले आहे. तर आमचं आता वय एवढं जास्त असल्यामुळे आणि भरपूर गॅप असल्यामुळे आम्हाला मूल बाळ होत नव्हतं. हा मेन प्रॉब्लेम होता आमचा. पण जेव्हा 4 वर्षानंतर आम्ही जेव्हा दोन वर्षानंतर आम्ही जेव्हा प्रयत्न केला, IUI करायचा प्रयत्न केला, तर त्यावेळी ते सक्सेस आमच्याकडून काही झालं नाही. मग परत आम्ही 6 महिन्याचा परत गॅप घेतला. नंतर आम्हाला फेसबुकद्वारे ऑनलाईन मला प्रोजेनेसिसचं हे मिळालं. आम्ही फक्त प्रयत्न करावे म्हणून ही बोलली आपण जाऊन भेटून या, बघूया. मग आम्ही प्रोजेनेसिसमध्ये आलो. डॉक्टर नरहरी मॅडम भेटल्या, सोनाली मॅडम, हे सगळे आम्हाला भेटले त्यावेळेला. पण जेव्हा टेस्ट केली, सर्व झालं, हिची टेस्ट करण्यात आली, तर तेव्हा डॉक्टर असे बोलले की ना तुम्ही काळजी करू नका, कारण तुम्हाला माझ्या मिसेसला प्रॉब्लेम होते, थायरॉइड होता, एज फॅक्टर पण आम्हाला सगळं चालू झालं होतं, माझ्यामध्ये पण प्रॉब्लेम होता. तर सगळा विषय थोडासा आमच्यासाठी सिरियस होता. पण आम्हाला वाटलं तर आम्ही फक्त बघून या, भेटून या, फक्त अशा उद्देशाने आलो होतो फक्त. पण डॉक्टर बोलले काय विषय एवढा मोठा गंभीर नाही आहे, तुमचे 6 महिने ट्रीटमेंटला जातील फक्त, तुम्ही प्रॉपर ट्रीटमेंट घ्या, नंतर तुम्हाला पुढच्या 1 वर्षानंतर तुम्हाला तुमचं बाळ तुमच्या हातात देऊ. बोलो त्यांचा विषय त्यांचे असे बोलल्यानंतर आमच्यामध्ये एवढा पॉझिटिव्ह फील झालं की ना आम्ही दुसऱ्या वर्षापासून ट्रीटमेंट चालू केली सरळ सरळ. आम्ही कुठल्याही गोष्टीचा विचारही केला नाही, पैशाचा विचार नाही केला, आम्हाला काय त्रास होतो माहिती नाही. फक्त एक शब्द धरून एवढा कॉन्फिडन्स कोण देत ना आजच्या डेटला आम्हाला कधी कुठल्या सेंटरमध्ये पण मिळालेला नाही, हे खरं सांगतो मला मी. पण इथे जे त्यांच्या बोलण्याची एवढी शक्ती आम्हाला मिळाली, मग त्याच्यापासून आम्ही सर्वांनी पॉझिटिव्ह आम्ही सर्व ट्रीटमेंट चालू केली प्रॉपरली. नंतर काय 6 महिने 3-4 महिन्यानंतर आम्हाला याचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. आणि नंतर त्यांच्या जेव्हा आम्हाला गुड न्यूज अशी कळली की ना आम्हाला ट्विन्स होणार आहेत, तर ते ऐकून तर आमची म्हणजे आम्हाला अगोदर एक मुलाची पण आपले एक मुल होईल की नाही याच्यासाठी आम्ही आलो होतो, पण इथं आले होते आम्हाला 2 बाळं मिळाली आणि आमची 2 बाळं तुमच्या समोरच आहेत. आता यांना एक वर्ष 4 महिने झाले आहेत. तर असा आमचा प्रवास जर तुम्हाला सांगायचा म्हटलं तर आम्हाला ॲक्च्युली आता प्रवास आठवत नाही. एवढा आम्ही ते 1 वर्ष आमच्यासाठी फॉलोअप घेण्यामध्ये, इथे प्रोजेक्टमध्ये सेंटरमध्ये येण्यामध्ये, बसून त्या डॉक्टरांची वेट बघण्यामध्ये एवढा वेळ आमचा गेलेला. अर्धा आयुष्य असं वाटतं आमचं ते इथेच गेलं असं फिलिंग येतात कधी कधी मला. पण आता ते सगळं विसरलो. एवढा आनंद आज येतो आम्ही. आज आम्हाला इथं परत मॅडमनी बोलवलं आम्हाला, तर आम्ही वाट बघतो आम्हाला परत बोलू, आमची जर्नी आम्हाला सांगण्यात यावी, आम्हाला सांगायला एकदा एक चान्स मिळावा. आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने मॅडमनी बोललं, आम्ही खूप आनंदाने इथं आलो, मुलांना सजवून सगळं व्यवस्थित करून आलो की आम्हाला बोलायला एक पण चान्स द्यावा, सगळ्यांना परत भेटता भेटता यावं या उद्देशाने मी आज आम्ही खरं आलेले येतात. आणि तो मला सांगायचं हे पण उद्देश आहे की ना की या प्रोजेक्ट सेंटरचे मला आभार पण मानायचे आहेत, एकाच्या स्टाफचे पण आभार मानायचे आहे, आणि सगळ्यात ज्या लोकांना असा काही प्रॉब्लेम असेल, काही असू दे, तो कुठलाही असू तो, पण इथे प्रत्येक प्रॉब्लेमचे सोल्युशन आहे. हा माझा आमचा येथे राहायला आल्यानंतर आम्हाला समजलं प्रॉपरली की सरांनी आम्हाला एवढं समजवलेलं आहे. तर सगळ्यांना याचा फायदा सगळ्यांनीच घ्यावा, हे माझी स्वतःची मनापासून इच्छा आहे. आम्ही आनंदी आहे, सुखी आहे. Thank you Progenesis, thank you Naresh sir, thank you Sonali madam, thank you very much.
Thank you Progenesis sir आणि thank you sir.